शनिवारी मराठा आंदोलकांच्या सगळ्या मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मान्य केल्या. रविवारी मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक घेतली. यानंतर जरांगे विरुद्ध भुजबळ वादाचा नवा अंक सुरू झाला. सरकारला घेरण्यासाठी भुजबळांनी कसा चक्रव्यूह आखलाय, आगामी राजकारणाची दिशा बदलणाऱ्या कोणत्या घडामोडी सध्या घडतायत या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेऊ. रविवारी ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. भुजबळांनी बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली. त्यावर जरांगेंनी प्रतिक्रिया दिली. भुजबळांच्या मागण्या दुसऱ्याच्या अन्नात माती कालवण्याचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याला भुजबळांनी पुन्हा विरोध केलाय. त्यांनी सरकारवर टीकाही केली. भुजबळांच्या घरच्या आहेरानंतर उपमुख्यमंत्री फडणवीसांनी भावना मांडली. कोणत्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय झाला नसल्याचं ते म्हणतात, तर दुसऱ्या बाजूला पंकजा मुंडेंनीही सरकारला घेरलं. ओबीसींवर अन्याय झाला नाही म्हणतात, तो कसा झाला नाही हे सरकारनं स्पष्ट करावं अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी मेळाव्यांना हजेरी लावायला सुरुवात केली आहे. थोडक्यात सांगायचं तर ओबीसी आरक्षणावरून नव्या महाभारताला सुरुवात झाली आहे. मराठा विरुद्ध ओबीसी वाद पुढे काय वळण घेईल याचे अंदाज लावले जात आहेत. भुजबळांच्या पत्रकार परिषदेनंतर मराठा नेते मनोज जरांगेंनी उत्तर दिलं. जरांगे सध्या रायगडाच्या दोन दिवसीय दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी भुजबळांच्या त्या भूमिकेवरही भाष्य केलं. भुजबळांनी सरकारनं काढलेल्या अधिसूचनेवर नाराजी व्यक्त केली होती. यावर जरांगे म्हणाले की काहींची उगाच पोटदुखी होतीये, तुला विचारलं नसेल म्हणून तुला दुखत असेल आणि तुला काय विचारायचंय असा हल्लाही जरांगेंनी नाव न घेता भुजबळांवर चढवला. ओबीसींनी आंदोलन करण्याची भूमिका घेतली. या भूमिकेवर जरांगे म्हणाले की चांगली गोष्ट आहे, त्यांना आंदोलन करू द्या ना, माझी कुठली परवानगी लागते असा टोला देखील त्यांनी भुजबळांना लगावला. मराठे युद्धात जिंकले आणि तहात हरले अशी सध्या चर्चा आहे. या चर्चेवर जरांगे म्हणाले की तह झालेला नाही, मराठे जिंकून आलेले आहेत, सगळे सोयरे संदर्भात कायदाही झालेला आहे. आता अन्न व पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी रविवारी संध्याकाळी आपल्या शासकीय निवासस्थानी एक बैठक घेतली. या बैठकीसाठी राज्यभरातले ओबीसी नेते उपस्थित होते. या बैठकीनंतर त्यांनी पत्रकार परिषदेत आपली भूमिका मांडली. त्यांनी सरकारवरही टीका केली. भुजबळांच्या पत्रकार परिषदेत तीन ठरावही मांडले. आता हे तीन ठराव कोणते? तर पहिला म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या राज्यपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा. राज्य शासनानं मराठा आरक्षणासाठी सगळे सोयरे शब्दाची व्याख्या बदलली. राज्यपत्र असाधारण भाग चार ब चा मसुदा काढला. यामुळे ओबीसी समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हा अन्यायकारक निर्णय असलेलं राज्यपत्र रद्द करावं यासाठी विरोध दर्शवण्यासाठीचा ठराव मंजूर करण्यात आला. आता दुसरा, कुणबी मराठा प्रमाणपत्र वितरणाला स्थगिती द्यावी. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती असंविधानिक आहे. मागासवर्गीय आयोगानं मराठा समाजाला मागास ठरवलेलं नसताना समितीच्या शिफारसीवरून प्रशासनाद्वारे मराठा कुणबी प्रमाणपत्राचं वितरण सुरू आहे, ते थांबवावं. आणि तिसरा म्हणजे मागासवर्गीय आयोगावरील बेकायदेशीर नियुक्त्या रद्द कराव्यात.
संविधानातील कलम तीनशे अडोतीस ब नुसार संबंधित जात घटकाबाबत आसक्ती नसलेल्या म्हणजे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट सदस्यांची नियुक्ती अपेक्षित आहे. तरी सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते यांची नियुक्ती झाली. हे मराठा आरक्षणाविषयी आसक्ती असणारे व्यक्ती आहेत. त्यांची मागासवर्ग आयोगावरील नियुक्ती चुकीची आहे. अध्यक्ष सुनील सुक्रे हे मराठा आरक्षणातले सक्रिय कार्यकर्ते आहेत. इंदिरा सहानी प्रकरणाचा संदर्भ घेतल्यास संबंधित जातीशी आसक्ती असलेले व्यक्ती मागासवर्ग आयोगावर नसावेत, त्यामुळे त्यांची नियुक्ती रद्द करावी असे ठराव मंजूर करण्यात आले. ओबीसी भटक्या विमुक्त प्रवर्गातील सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जातींनी एकत्र येण्याची साथ भुजबळांनी घातली. एक तारखेला सर्व आमदार, खासदार, तहसीलदार कार्यालयावर मोर्चे काढावेत, आरक्षण बचावाच्या मागण्या कराव्यात, लाखोंच्या संख्येनं ओबीसींनी बाहेर पडावं, आमदार खासदारांकडे पाठपुरावा करावा असं आवाहन भुजबळांनी केलंय. त्यामुळे मराठा समाजाच्या महामोर्चानंतर ओबीसी विराट मोर्चा बांधणीच्या तयारीत आहेत. महाराष्ट्रात ओबीसी यात्रा काढण्यात येणार असल्याचंही सांगितलं जातंय. दलित समाजानंही साथ द्यावी असं आवाहन भुजबळांनी केलंय. सरकारच्या निर्णयानंतर छगन भुजबळ आपल्याच सरकारविरोधात आक्रमक झाले. ओबीसी नेत्यांची बैठक घेऊन त्या बैठकीत सरकारच्या निर्णयाला आव्हान देणारे ठराव मांडून भुजबळ सरकारला तोंडघाशी पाडू शकतात. ऐन निवडणुकांच्या तोंडावर सरकारचे निर्णय सर्वोच्च न्यायालयात टिकले नाहीत तर भुजबळांची भूमिका यात महत्त्वाची ठरणार आहे. या चक्रव्यूहात सरकार अडकलं तर एकनाथ शिंदे ते devendra fadnavis सगळ्यांनाच निवडणुका जड जाणार आहेत. पण ओबीसी मराठा वादातली भुजबळांची आक्रमक भूमिका सरकारला खरंच तोंडावर पाडू शकते का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.